प्रतिष्ठा हिडन लव भाग तेरा. गेल्या भागात आपण पाहिलं, कबीर सृष्टी आणि सार्थकला घेऊन मुंबईच्या मित्तल हाऊसला पोहोचले. संपूर्ण घरात top doctor team, bodyguards, security सगळं हायर केलंय. डॅडचा फोन आल्यावर कबीर आधी गोड बोलतो, पण मग पुन्हा डेव्हिल लुकमध्ये तेच उत्तर देतो. पेटलेली दिसत होती. समोर उभ्या डॉक्टर टीमवर तो गरजलाच, सृष्टीला शुद्ध कधी येईल? बोलताय का काही? सगळे डॉक्टर्स घाबरून गप्पे. आधी तर त्यांना वाटलं होतं माझ्या लेकराच्या नशीब उघडलं, पण आता कबीरचा तो भयंकर रागीट अवतार पाहून त्यांच्या मन बदलला. थोड्या वेळाने सगळं शांत झालं. सार्थकला स्पेशल चाइल्ड केअर रूममध्ये शिफ्ट केलं गेलं. मुंबईचे नंबर वन बालरोगतज्ञ तिथे चाळीस तास तैनात होते. वरच्या रूममध्ये लेडी डॉक्टर सृष्टीच्या चेकअप करून म्हणाल्या, ही पूर्ण बरी आहे, फक्त प्री मॅच्युअर बाळामुळे खूप कमजोरी आलीये. स्वतःला वेळच दिला नसेल बहुतेक. आता फक्त आराम आणि पौष्टिक आहार, बाकी काहीच नाही. डॉक्टर गेल्यावर कबीर बेडजवळ बसला. डोळे बंद केले. दोन मिनिटांतच डोळ्यांच्या कडा ओल्या झाल्या. तो हळूच पुटपुटला, एजन, का असं करतेस? एकदाच मला समजावायचा मौका देना. जेव्हापासून भेटलोस तेव्हापासून बेशुद्ध आहेस. अशीच राहिलीस तर मी कोणाशी बोलू? डोळे खाली घातलेलेच होते की अचानक त्याला हाताची हलकी हालचाल जाणवली. कबीरने डोके वर केला. सृष्टी हळूहळू डोळे उघडत होती. सृष्टीसमोर तोच चेहरा. नऊ महिन्यांनंतर सेट. पहिल्या सेकंदात तिच्या डोळ्यात आनंद चमकला. हाच चेहरा रोज स्वप्नात यायचा. पण दुसऱ्या सेकंदात तिला तेच शब्द आठवले, कॅरेक्टरलेस, बाहेर जा, मी तुझ्याशी कधीच लग्न नाही करणार नाही. आणि त्याने हात उगारला होता तेव्हा. सृष्टी शांतपणे उठून बसली. चेहरा पूर्ण कोरा, ना प्रेम ना आनंद. तिने कबीरकडे न बघता संपूर्ण रूम पाहिला. हे त्याचंच घर असेल. कबीर तिला जवळ उठायचा प्रयत्न करत होता, पण सृष्टीने त्याला पूर्ण नजरअंदाज केला. बेडच्या दुसऱ्या बाजूने उतरली आणि चक्कर येत असतानाही रूम बाहेर पडली. तिला तो दिवस आठवला. ऑफिसमध्ये चक्कर येऊन ती बेशुद्ध पडली होती. कबीर आला, एक शब्द न बोलता हात उगारला, सगळ्यांसमोर बेइज्जत करून. सृष्टी थेट खाली हॉलमध्ये आली. मम्मी, मम्मी, तुम्ही कुठे आहात? आराधना पाणी पिताना बाहेर आल्या. सृष्टी त्यांच्या गळ्यात पडून रडू लागली.
मम्मी, तुम्ही मला इथे का आणलंत? सार्थक कुठे आहे? आपल्याला इथून निघायचंय. आपण या मोठ्या लोकांसोबत राहू शकत नाही. आपला घर आहे, तिथे जाऊया. कबीर पॅन्टच्या खिशात हात घालून थंड नजरेने माई लेकीकडे बघत उभा. आराधना गप्पी. त्यांनी माहीत होतं, नातवाची अवस्था अजून स्थिर नाही. आता घाईत कुठे जाणार? त्यांनी सृष्टीचे हात पकडले आणि शांतपणे सार्थकच्या रूमकडे नेलं. मिराजला हाक मारली आणि स्टडी रूममध्ये घेऊन गेला. मिराज, "Yes sir." Kabir थेट डोळ्यांत बघत, "लवकर लग्नाची तयारी कर. सगळं बेस्ट, कुठलीही कमतरता नको." मिराज डोळे मोठे करून, ससर दाल संतापाने, "मी म्हणालो ते कर." मी मिराज घाबरून बाहेर पळाला. कबीर एकटाच राहिला. मान खाली घालून स्वतःशीच बोलू लागला. "हो एंजल, माझी खूप मोठी चूक होती. मला माहीत नव्हते की सगळं प्लॅनिंग होती. तू खूप रागावली आहेस. मलाही माहीत आहे, कदाचित मला सोडून जायचाही ठरवलं असेल. पण आता तुला दूर जाऊ देणार नाही. वेळच आहे माझ्याकडे. डॅडला कळलं की ते काय करतील कोण जाणे. त्याआधीच तुला माझी घर करून टाकणार. लग्न हा एकमेव मार्ग आहे. शादी झाली की कोणीही काही करू शकणार नाही. तेवढं रूस ओरड, पण मी माझा मनाचा करून राहणार." त्याच्या डोळ्यांत प्रचंड आत्मविश्वास आणि ठामपणा होता. दुसरीकडे सार्थकच्या रूममध्ये आराधना, कुठे घेऊन जाशील तू आता? तुझी भावना मी समजते, पण या नाजूक जीवालाही जगण्याचा हक्क आहे. आपला गुरूर का या बाळावर काढतेस? फक्त थोडे दिवस. याला पूर्ण बरं होऊ दे, तोपर्यंत आणि मी एकाच रूममध्ये राहू. त्याच्याशी बोलायचंच नसल्यास बोलू नकोस. सृष्टीने रडतच नकारात्मक मान हलवली. हॉलमध्ये आल्या आणि जे दृश्य पाहिलं. वेडी झालीस का? ए बाते, तुझ्या लेकराची अवस्था तुला दिसत नाही? आपण उपचार पूर्ण न करता कुठे जाणार? फक्त थोडे दिवस. नावापुरतं तरी कर. की तुला आपल्या मुलापेक्षा अभिमान प्रतिष्ठा मोठी वाटते आहे? असं असेल तर मी देखील एक आई आहे. मला पण तोंडातून शब्द बाहेर पडेना. आपल्याच मुलीला आपण एवढे जालीम शब्द वापरावे, त्यांना बिलकुल पटत नव्हतं. पण तिला समजावणं देखील गरजेचं होतं. पोटच्या गोळ्यापेक्षा आईसाठी काहीच महत्वाचं नसावं, बस एवढंच त्यांचं म्हणणं. सार्थक बरा झाला, आपण निघून जाऊ.
आता त्याचा विचार कर बाळा, पण मी माझ्या लेकराला या नरकात राहू देणार नाही. जो माणूस विश्वास करायलाही शिकलो नाही, त्याचा बरा भार. वरून सगळं बोळण त्याच्या कानावर पडत होतं. त्याचा जीव कंठाशी आला होता. त्याचा चेहरा पूर्ण उतरला होता. तो फक्त स्वतःशीच पुटपुटला, मी तुझी नफरत ही सहन करेन एजन, पण तुझ्यापासून दूर राहणं शक्य नाही आता. आराधना सृष्टीला समजावून हॉलमध्ये आल्या. पहिल्याच नजरेत त्यांना कळलं, घर सजवलं जातंय. फुलांचे ट्रक, लाइटिंगवाले, डेकोरेटर्स, सगळीकडे धावपळ. तेवढ्यात समोरून कबीर येत होता. हातात दोन मोठे गिफ्ट पॅकेट्स, मागे हेअर मेकअप आर्टिस्ट, डिझायनर आणि मिराजला सांगत होता, मीडिया बोलावली ना? आराधना थक्क होऊन विचारतात, हे काय चाललंय? कबीर एक क्षण थांबला. एक पॅकेट त्यांच्या हातात ठेवलं. हे सृष्टीला द्या आणि हे लोक तिला रेडी करतील. मागे उभ्या असलेल्या टीमकडे बोटा करते बोलला. मग न बघता परत आपल्या रूमकडे निघून गेला. आराधना एक हातात पॅकेट घेऊन दुसऱ्या हाताने ग्लास पकडून कबीरच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत उभ्या होत्या. पॅकेट उघडला, लाल रंगाचा हैराण करणारा लहंगा बाहेर आला. रूमकडे निघाल्या. आदित्य, अरे मिराज, एका दिवसात भेटून दुसऱ्याच दिवस लग्न, हे बरोबर नव्हत ना? मिराज मान खाली घालून, सरांना भीती होती डॅडी काहीतरी करतील म्हणून, पण जे व्हायचं ते झालंच. आता फक्त थोडंसं बाकी आहे. रूममध्ये सृष्टी काचेच्या बॉक्सजवळ बसून सार्थकशी बोलत होती. पायांच्या आवाजाने वळून बघितलं, आई आली आहे. चेहरा पूर्ण कन्फ्यूज झालेला. काय मम्मी, पाणी नाही? आराधना काही न बोलता बेडवर बसल्या. सृष्टीने ते उघडलं. लाल लंगा बघताच हातातून खाली पडला. हे हे काय आहे? तेवढ्यात चार मेकअप आर्टिस्ट आत आल्या. मॅम, लवकर रेडी व्हा ना, मित्तल सर म्हणाले, अर्ध्या तासात तयार करायचंय. सृष्टी संतापाने लंघा उचलून फेकणार इतक्यात सार्थककडे बघितलं आणि गप्पा झाली. पण लंघा फेकला गेला तो थेट कबीरच्या हातात. दोघे एकमेकांना घुरत उभे. कबीरच्या निळ्या डोळ्यात आग. आराधना बोलणार इतक्यात कबीरची नजर पाहून गप्पा. कथा आवडत असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला साथ थेपा वल्ला बैठेला.